गारगोटीचा हा पूर्ण एरियाच धबधब्यांसाठी फेमस आहे. अनेक छोटे मोठे धबधबे इथं बघायला मिळतात. उंच डोंगरावरनं पडणारं पाणी, त्याचा आवाज आणि आजूबाजूला पसरलेली हिरवळ हे लयच कडक असते. त्यामुळे इथं गर्दी पण भरपूर असते. आम्हाला बघायचे होते एकूण 7 धबधबे. रिमझिम पावसामुळे गाडीच्या वायपरला चांगलीच मेहनत करावी लागत होती. तो पण बिचारा नाही नाही म्हणत काम करतच होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली झाडं अजूनच हिरवीगार टवटवीत दिसत होती. लईच भारी वाटत होतं. हे सगळं बघून मी पण 2 ओळी लिहिल्यात. कोल्हापूरच्या निसर्गाचा मनमोहक संग, धबधबे फुलले आणि मन झालं या दंग. रस्ते भिजलेले झाले चिंब चिंब अंग, डोंगरातल्या पाण्याला आलाय मातीचा रंग. माझी कविता जरी भारी नसली तर भारी काय आहे मी तुम्हाला सांगतो. सवतकडा, महाकाय, भीमकाय, डुक्करकडा, जांभूळकडा आणि मंडपीकडा असे धबधबे आहेत इथं आणि लय भारी आहेत. तुम्हाला जर हे धबधबे बघायचे असतील तर मी रीलमधून दाखवलंच, पण त्यासाठी फॉलो करायला लागते.